Welcome to our channel. आता मी सकाळी सकाळी उठलो आणि ब्रश वगैरे केला आणि जस्ट आता लिहायला बसलो, कारण माझं प्रॅक्टिकल एवढं मागं राहिलं ना की म्हणजे मागं नाही राहिलं पण राहिलंच थोडंफार, जरा जास्तच राहिलं. मी वाट पाहत होतो इवन मला माहित नाही तुम्ही पाहत होते का नाही ते, पण ते आता काम झालेलं आहे. माझी स्टडी झालेली आहे आता पूर्ण कम्प्लीट आणि आता मला काहीतरी बनवायचं होतं. सो आता आपण जाऊ आणि आणू काहीतरी. जस्ट हॉस्टेलच्या बाहेर आलो आणि आता आपण सर्वात आधी घेऊ आपल्याला राईस, कारण मला जे बनवायचे ते राईस पासूनच बनणार आहे, जे काय बनणार आहे ऑब्विसली. तर तांदूळ घेऊ आणि व्हेजिटेबल्स घेऊ नंतर आणि मग जाऊ हॉस्टेलला. मुळात ना मला जे जे पाहिजे ना ते माझ्यापाशी जवळपास सापडणारच नाही, मला जावं लागलं दूरच. त्यासाठी करावं लागेल मला जरासं संघर्ष, कारण की ते होतच नाही ना की मला जे करायचं म्हटलं ना ते नाही होत. आता मला टोमॅटो जवळ पाहिजे होते पण ते नाही आहे. आता रोड क्रॉस करून जावंच लागेल आणि आपल्या पोटात आग आहे म्हटलं, आपल्या तोंडाला ऑफिस चव आहे, करायचं ते आपणच करा लागेल, दुसरं तर कोणी येणार नाही की आपल्याला हे करू लागाले. सो आता जाऊ. ऑब्विसली आज जिथं आलो होतो, काल आलो होतो तिथं मला काहीतरी सापडणार नाही, पण आज जे पाहिजे ते ऑब्विसलीच आहे आणि पटापट घेऊ आपण आणि निघू. भावांना 3 टमाटे घेतले 10 रुपयाचे आणि आता आपण आपल्या रस्त्याने चालू, म्हणजे आपल्या हॉस्टेल कट. माझी काही तशी इच्छा नव्हती की काही बनवायचं वगैरे म्हणून, पण माझ्याकडे मी काल आणलेलं सामान पहिलेच राहिलं होतं, तर जसं की तुरीच्या शेंगा, तर मग मी म्हटलं काहीतरी त्याचं बनवावं लागेल. सो आणलं आणि बनवतो आता. आता सगळं सामान कापून वगैरे रेडी झालेले आहे. आता आपण सिगडीवर जाऊ आणि बनवू. आणि माझा इथं भात झालेला आहे असं काहीतरी, आणि हे यांचं इकडं चालू आहे. हे तिघं लहान लेकराच्या पलीकडे आहे, भांडत राहते सतत, भांडत राहते भांडत राहते. का पाहा लागला तू? डोळे फोडू का? आता काय कोण
हे कुठे आहे तू? घातली नाही का ते कॅमेरा शूटिंग करायला?
ते दुसऱ्याला म्हणणार होतं, पण जेव्हा माझ्याकडे आलं ना मग तुले म्हटलं. म्हणजे त्यांचं कसं असते की कोणाचं बरं दिसत नाही. आता भात वगैरे गेला आणि खात आहो, आता मोबाईल पाहत आहो इकडं. आणि आता नेमकंच कुठेतरी आंघोळ झाली आणि आता वाजलेत 3 वाजलेत दुपारचे आणि माझी आंघोळ झाली. आणि कारण मला आता बाहेर जायचं ना लॅबला, तर मी आंघोळ वगैरे करून रेडी झालो आणि इकडे बाहेर बाल्कनीवर कपडे बिपडे टाकून आहेत. आता जास्त काही दाखवत नाही. आणि आता आपण पटापट रेडी होऊ आणि आता आपल्याला जायचं तर जाऊ आपण पटकन रेडी वगैरे होऊ नाही का. जस्ट आमच्या दोघांची तयारी झालेली आहे आणि मी नंतर पण जेवण केलं थोडंसं आणि आता आम्ही दोघं जण जाणार आहोत. चाल रे पटकन, उशीर होत आहे आधीच. चेतन तिकडेच आहे, आता जाऊ आपण. आता आम्ही निघलो आणि माहीत झालं की चेतन ग्राउंडवर गेलं. आता काय करायचं, आता जावं तर लागलच ऑब्विसली. आता तयारी वगैरे करून रेडी झालं तर आता जाच लागते.
ब्रँड बनव.
बरं काय उद्यापासून ब्रँड बनतो मी, कोणतं ब्रँड बनू, पण वरचा ब्रँड बनू का मी? तुम्हाला घ्यायचे नाही कारण ते लय प्रसिद्ध आहे ना, मी प्रसिद्ध अजिबात ना. आता आम्ही इथं पोहोचलेलो आहो, अग्रवाल कॉलनीलाच उतरलो, कारण आता आम्हाला जायचं लॅबवर आणि लॅबवरून तिथं आमची बॅग घ्यायची आहे आणि नंतर जायचे आमच्या लॅबवर. म्हणजे lab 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 जाऊ द्या, एक्सप्लेन नाही करू शकत, जेवढं माहिती आहे पाहिजे तुम्हाला तेवढं माहिती असलं बस झालं. केस तुझे चांगलं दिसायले पण मी लय जरा जास्त चांगलं दिसायला. तुला वाटते तुला वाटते
व्हिडिओ चालू आहे.
आरसा नव्हे, मोबाईल आहे. यानं आणलं जे आणलं ना, आता काय म्हणते मला रस्ता माहित नाही म्हणते. यायला कुठं नेऊन मारावं बरं, तुम्हीच सांगा बरं. मित्रांनो चप्पल लई खराब झाली, तरी का लय भारी आहे बाबाला साफ करायचा. वाटलं पहिले बंदच आहे का, पण यायची लॅब आहे ना, यांना सगळं माहिती आहे. खालीच थांब म्हणते. अबे एवढं मोठेपणा करावं नाही माणसाने एखाद्या गोष्टीचा. आता आम्ही पोहोचलो हडपसरला, आम्हाला तिथं पोहोचत होतं. ऑफिसला आकाशने बॅग वगैरे आणली आणि आता आपण जाऊ लॅबला. आणि लॅबला गेल्यानंतर पाहू काय होतं काय नाही. आकाशचं म्हणणं आहे की जे आयफोन विकते ना त्यांना काय रे पैसे उरते की नाही. आता काय माहित उरते की नाही पैसे. आपण तर आपले लावून घेतो, म्हणजे आपल्या कुठल्या मोठ्या क्रीडा राहते नाही का, आपली उचलून घ्यायची हातानं, दुसऱ्यावर काय आपण डिपेंड करणार आहे. मित्रांनो चेत्याला एवढी घाई आहे ना हॉस्टेलवर जायची, मग पाय म्हणते मोबाईल हॉस्टेलवर गेल्यावर म्हणजे राहायला इथं व्हिडिओ अपलोड करायचा. माहित बी नाही चेत्या कवा येऊन बसला आणि कवा नाही म्हणून. काय राहिलंच तरी शेवटचं. ते किती झाले चेत्या, ते किती झाले चेत्या, ते किती झाले? 11 10, याचे 10, याचे 10, मावाले 8. जे मी म्हणत आहो ते मला करावं लागल. चिल्लूवर पाण्यात डुबून मरून जा लागल. म्हटलं यातली कोणची आवडते, जे आवडत असेल ते पॅक करून घेऊन जाय घरी. कोणची आवडते? टकली आवडते गाई तर टकली, टकली मस्त आहे. आपल्या गर्लफ्रेंड साठी घेऊ, पण आपल्याला गर्लफ्रेंडच नाही, आपल्याला गर्लफ्रेंडच नाही.
ए
त्याच्यावरती ते ड्रेस कोणासाठी तरी घेऊन द्या, पण आम्हाला कोणीच काही आहे नाही, आहे नाही ना. पण तुम्हाला लहान लहान पोरगी दाखवू का? लहान पोरगी आहे इथं नाही का, त्या दिवशी नाक तोड, त्या पोरीचं नाक तोडलं होतं कोणीतरी, नाक बसवलं तिला तर बिचारी काही थोबाडा बी नाही. थोबाड दाखवसाठी थोबाड असावं, पण त्या तिच्या पैसे थोबाड बी नाही. तसं विचार सांगू का, लोक नाही का वाईट मार्गावर, बाय लोक वाईट मार्गावर चालायला लागले, पण आपण नाही का पळा लागलो, पळा डायरेक्ट बरबादीच्या रस्त्यावर रे बा, वाईट मार्गावर नाही आला म्हणते.
सांग ना. Old is gold.
त्यातनी इमोशनच कुठं आहे हसाले मरले, त्यातले इमोशन पूर्ण कॉलेजने मारून टाकले, असाइनमेंटनं मारून टाकले इमोशन त्यामधले. ते कदम तेरे बिन अब ना लेंगे. काय बस झालं. काय वजन पाहतो त्या दिवशी 50 होतं, आता 49, मरून जाल पुरते आता मला. अरे आम्ही प्रत्येक वेळेस वजन मोजतो, असं नाही की एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस. किती भरलं रे? 68 68.
काय नेमका
अरे मी म्हटलं एवढं कसं वाटलं. दे मोबाईल दे, ते बॅग दे. आता याची बारी झाल्यानंतर चेताची बारी. किती वाढलं रे?
66 म्हणजे 65 आहे.
65 आहे. पहिले तुला किती होतं?
65 तेवढंच आहे.
65 होतं का? चेताचं वजन किती आहे का माहित? किती आहे रे?
चप्पल
53 का 54?
परफेक्ट आहे
परफेक्ट आहे. 100
गाईच 102.
102 काही बी काही बी जास्त वजन आहे रे.
माय कमी नाही होत वाढत नाही. कुछ भी मतलब कुछ भी.
मायावाला वजन 50.
मर तू नालीत जाऊन. नाही मरत नाही म्हणा, अजून वजन वेट गेन करतो, वेट गेन करतो, मग वेट लॉस करतो. वा, एवढं मूर्ख कवापासून झालो काय माहिती. वजन मोजलं आणि सोमवारच्या उपवासाची सवय लागली, बिना चपलीच चालत गेलो आणि चप्पल इथं भुलून ठेवली. वा, मतलब कोणी जर ऐकलं ना म्हणाल की इतना भुलक्कड कोई कैसे हो सकता है. मी चप्पल बोललो त्याबद्दल काय म्हणायचं आहे तुले? काय काय
आता हजारो लाखो शब्द आहेत माझ्यापाशी.
पण मोबाईलचा कॅमेरा सुरू झाला की मी शब्द नाही आठवत, सवय नाही ना कॅमेऱ्याची.
हा, ते शब्द नाही आठवत.
मला सवय आहे तर माझं तोंड चालत राहते, यांना सवय नाही, ते यांचं तोंड बंद राहते. आता काही काळजी नाही पडली, भादरते ते चाललं ते मेरलो ना तरी बी त्याला काही फरक पडत नाही.
That's not my
ते हॉस्टेलला चालले जाते. जिगरी नाही नाही करते, पण माझी जिगरी आहे ना, मी सांगून देत त्याला चुगली करून का.
I love you.
I love you too. गर्लफ्रेंडला म्हणत असाल, पण आम्ही आमच्या मित्रा मित्रातलीच म्हणतो, कारण की आम्ही जिगरी जिगरी आहो ना. जिगरी नाही तुम्ही, तुम्ही नाही हो.
Big fan, big fan.
हा, thank you.
Big fan.
कसं काय, कसं काय बिग फॅन, कसं काय बिग फॅन?
मी तुम्हाला कुठं पाहिलं?
कुठं पाहिलं?
रीलवर.
ओ थांबा, हायलाइट हायलाइट बनवून टाकतो, हायलाइट बनवून. बरं, thank you, धन्यवाद.
हो, येतो येतो.
हो, Okay okay.
Like support.
Online नाही. लोक ए बड्यापैकी बड्यापैकी हॉस्टेलमध्ये माझ्या प्रेमाचे माणसं भेटले, माझे फॉलोअर भेटले. Thank you. तो काय म्हणलं? आता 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 म्हण ना.
आता का कोणतं सोनं लागू नये. Nonsense, you stupid bloody fool.
Vlog मध्ये टाकतो, व्लॉग मध्ये टाकतो. हात जोड, हात जोड, पाय जोड, काही जोड, बीप बीप टाकतो, बीप. काय झालं माहितीये का, मी भात ठेवला होता हॉस्टेलवर. मी म्हटलं संध्याकाळी थांबून खातो थोडंसं, आणि काय झालं की रूममध्ये आलो आणि नाही का सगळ्यांनी खाऊ घेतला. काय जे आसू सगळे आसू बिसू नकली आहेत. आणि पण खरं गोष्ट सांगायचं म्हणजे हॉस्टेलवर काही आहे आणि ते कोणाच्या नजरेपासून वाचून नाही राहिलं, म्हणजे त्याला कोणा खाल्लं नाही असं होऊ शकत नाही. आणि हे ॲक्टिंग होती थोडीशी, थोडेफार तुम्हाला इम्प्रेस नाही झाले असेल तुम्ही, जाऊ द्या. एनिवे, भात कसा लागला? त्याला जरासंच ठेवलं होतं, त्यांनी तेवढंच खाल्लं. तर एवढं चांगलं कुठं आहे की नाही का, त्यांनी पूर्ण खाऊनच घेतलं, तर आता काय करणार आहे कोण. असो, असं काही काही फरक पडत नाही. एकच वस्तू किती खेप खावा माणसानी. सकाळी केलेला भात दुपारी पण खाल्ला, सकाळी पण खाल्ला, आणि आता जर खातो म्हटलं तर पोट जगू नये.